महाराष्ट्र विधानसभा 2024मध्ये भारतीय जनता पक्षाला 132हून अधिक जागा मिळाल्या. याचं श्रेय फडणवीस यांना जातं असं म्हटलं जातं, परंतु तो जनसामान्य कार्यकर्त्याचा किंवा ओबीसी नेत्यांचा या निवडणुकीमध्ये सिंहाचा वाटा ठरलेला आहे. परंतु काही वर्षांपासून फडणवीस हे स्वतःचं अस्तित्व जे आहे ते जास्तच कुठेतरी सिद्ध करायच्या मार्गावरती चाललेले आहेत आणि ओबीसी नेत्यांना मागं खेचण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. हे एक आणखी एका गोष्टीवरून दिसून आलेलं आहे मित्रांनो. सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. अगोदर एकनाथ खडसे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करून, नंतर पंकजा मुंडे आणि नंतर बावनकुळे आणि आता मुनगंटीवार यांना कुठेतरी मागं सारण्याचा प्रयत्न जो आहे तो फडणवीस यांच्याकडून करण्यात आलेला आहे. फडणवीस यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला की सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदामध्ये आपण का स्थान दिले नाही, तर त्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिल्लीतील नेत्यांनी काहीतरी वेगळं ठरवलेलं असावं, मुनगंटीवार यांना मोठी जबाबदारी जी आहे ती देण्यात येणार असावी. यावर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा जेव्हा पत्रकारांनी प्रयत्न केला तेव्हा ते म्हणाले, दिल्ली वगैरे काही नाही, आमचे फडणवीसच शीर्ष नेतृत्व आहे. ते म्हणाले ते सत्य असेल. यावर मुनगंटीवार यांनी कुठेतरी फडणवीस यांच्यावरच आक्षेप नोंदवलेला असल्याचं दिसून येतं. खरोखरच ओबीसी नेत्यांच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये सत्ता घेऊन नंतर त्यांनाच मागे सारण्याचा प्रयत्न फडणवीस यांच्याकडून करण्यात येत आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.